मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर हे 2-3 दिवस खूप सुंदर सुंदर अशा कमेंट आलेल्या आहेत आणि त्या कमेंट बघून मी इतकी खुश झाले ना, आणि सगळेजण मला खरंच आता पर्सनली ओळखायला लागून गेलेले आहेत. तर ताई तू खरंच खूप छान आहे, तुझा स्वभाव खूप छान आहे. आणि कसं आहे, जेव्हा आपण लाईफमध्ये पुढे जातो ना, तर काही चांगल्या लोकांमुळे, काही कमेंटमुळेच आपण आपल्या लाईफमध्ये प्रगती करतो. वाईट कमेंट आहेत, पण माझ्या लाईफमध्ये माझ्या व्हिडिओना वाईट कमेंट फक्त हा 1%च तुम्हाला कुठेतरी बघायला भेटेल. बाकी सगळे लोक खूप प्रेम देतात मला आणि खूप प्रेम करतात, खूप छान असे विचाराचेच आहेत. कसं आहे, आम्ही जर पॉझिटिव्ह असेल तर लोक पण पॉझिटिव्हच असणार आहेत आपल्यासोबत आणि हे अप डाऊन लाईफमध्ये चालू राहणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे हे सगळं कशामुळं झालं, का झालं, कारण की मी जर कोणाशी इमोशनल अटॅच झाले ना मित्रांनो, तर मला खूप त्रास होतो त्या गोष्टींचा. आणि मला नाही वाटत की मी एकटीच असेल, जगात असे खूप लोक आहेत जे इमोशनल अटॅच होऊन जातात लोकांसोबत, नंतर त्यांना त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींचा. पण नाही, चला असू द्या. माझं फक्त एवढंच आहे की जो व्यक्ती दुःखी असेल ना, मी त्याला दुःखी नाही बघू शकत. मला असं वाटतं की त्याच्या चेहऱ्यावर स्माईल यायला पाहिजे. कसं आहे, एक वेळ असतो आपल्या लाईफमध्ये जेव्हा आपण दुःखी असतो तर आपल्याला मनवणारं, आपल्याला समजवणारं, आपल्याला हँडल करणारं कोणी नसतं. जेव्हा आपण एकटं रिकवर होतो ना, तर आपल्याला खरंच माहिती असतं की दुःख काय असतं, पेन काय असतं, कोणाच्या दुःखामध्ये सामील होणं हे काय असतं. हे फक्त मी फील केलेलं आहे आणि मी स्वतःच्या याच्याने स्ट्रॉंग झालेली आहे. म्हणून मला असं वाटतं की कोणी रडत असेल ना, तर मी त्याचे आसू पुसावे, मी त्यांना विचारावं तर तुला काय प्रॉब्लेम आहे, मला शेअर कर, मला सांग, मी तुझ्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन करू शकते. म्हणून मित्रांनो, माझं रिअल लाईफमध्ये पण मी तशीच वागते. तुम्हाला असं वाटत असेल की व्हिडिओमध्येही अशी आहे, लाईव्हमध्ये अशी आहे, पण नाही, मी रिअल लाईफमध्ये सुद्धा तशीच आहे मित्रांनो. जर कोणी रडत असेल तर माझ्यावर त्याचं आसू बघितले जाणार नाही, त्याचं पेन बघितलं जाणार नाही. मी त्याच्यासाठी म्हणजे दुःखी व्यक्तीसाठी मी ऑलवेज अवेलेबल आहे. सुखामध्ये तर सगळेच आपल्यासोबत असतात, पण दुःखामध्ये जो आपल्यासोबत असतो तोच खरा व्यक्ती असतो. आणि मी असं विचार करते की माझ्या आयुष्यात लोकांनी मला प्रत्येक क्षणी असं आठवण करायला पाहिजे आणि रुपाली कोण आहे माझ्या नावानेच लोकांनी माझी ओळख केली पाहिजे. आणि मला असं वाटतं की लोकांना मला कधीच विसरायला नको. मी आज यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे आणि मला असं वाटतं की मी फक्त लोकांकडून इतकं प्रेम कलेक्ट करत आहे, इतके लोकं मला ओळखत आहेत, इतके लोकं छान छान कमेंट करतात, खरंच खूप भारी वाटतं. पैसा कमवल्यापेक्षा तुम्ही लोकं कमवून बघा तर तुम्हाला खरंच खूप भारी वाटेल. पैसा आज आहे उद्या नाही, पण नक्कीच मित्रांनो तुम्ही पण लोकांना प्रेम द्या आणि तुम्ही पण माझ्यासारखे लोकं कमवू शकणार. आज माझ्या ज्या अगेन्स्टमध्ये आहेत ना, ते सुद्धा त्यांच्या मनात कुठे ना कुठे आहे, खरंच ही खूप छान आहे म्हणून.
आणि जे लोक मला लवकर जज करून घेतात, जे लोक मला काय पण बोलतात ना, ते नंतर सॉरी बोलायला सुद्धा येतात आणि नंतर ते मला म्हणतात की नाही ताई, आमचं चुकलं, तू तशी नाही आहे गं, तू खरंच खूप छान आहे. आणि पर्सनली जे जे मला लोक ओळखायला लागले आहेत ना, तर त्यांनी माझा स्वभाव खरंच ओळखलेला आहे. आणि मित्रांनो, मी ऑलवेज तुम्हाला सांगते, आता मला लाईव्हमध्ये मेंबरशिपचा ऑप्शन दिला आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते की प्लीज मेंबरशिप घ्या, सुपर चॅट करा. नाहीतर मित्रांनो, तुम्हाला मी खरंच सांगते, मला ह्या गोष्टीमध्ये इंटरेस्टच नाही आहे. आणि कसं आहे, आता ऑप्शन दिला आहे तर आम्हाला यूट्यूबवाले सांगतात की तुम्ही लोकांना सांगा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सुपर चॅट घ्या, मेंबरशिप घ्या, हे आम्हाला सांगावं लागतं, बाकी दुसरं काही नाही आहे. आणि खूप जणांना असं वाटतं की मी पैशांसाठी, पैशाचा विषय नाही आहे, कधी कधी माणुसकी पण असते. आणि ऑब्वियसली पैशांसाठी तर माणूस थोडंफार करतं, पण जास्त गोष्टी मी कोणाला फोर्स पण करत नाही. आणि माझा स्वभाव असा नाही आहे, जे लोक मला ओळखतात त्यांना मी माहिती आहे की माझा स्वभाव कसा आहे म्हणून. तर चला असं मित्रांनो, तुम्हाला माझी आजची विचार आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, आणि काही चुकीचे बोलले असेल तर नक्की कमेंट करून सांगा. बाय. असा सपोर्ट आणि प्रेम राहू दे तुमच्या बहिणीला. Bye, love you.